नमस्कार मैत्रिणींनो, आज पहा मी ही लोकरीची सुंदर अशी वेणी तयार केलेली आहे. तुम्हाला हवं त्या कलरमध्ये अगदी साडीवर मॅचिंग होईल अशी तुम्ही ही वेणी तयार करू शकता. हे पहा, मला पिंक कलरची करायची होती म्हणून मी या कलरमध्ये केलेली आहे. तुम्ही तुम्हाला आवडेल त्या कलरमध्ये बनवू शकता. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी हे 3 कलरचे लोकर घेतलेले आहेत. तुम्हाला हवं त्या कलरमध्ये तुम्ही करू शकता. खूप छान वाटतात ह्या वेण्या, आपल्या आवडीच्या कलरमध्ये आपण हे करू शकतो. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला मी पांढरी लोकर घेणार आहे. सुरुवातीला स्लिप not करून घेऊया आणि आता एकूण आपल्याला 53 चैन घ्यायच्या आहेत. 1 2 3 53 चैन आपल्याला घ्यायचे आहेत. स्लिप not करून घ्या. 53 चैन घेतल्यानंतर सुरुवातीच्या ह्या ज्या 2 चैन आहेत, 1 आणि 2, 2 चैन स्किप करायच्या आणि तिसऱ्या चैनवर एक हाफ डबल क्रोशेट करायचा. आता प्रत्येक चैनवर आपल्याला एक एक हाफ डबल क्रोशेट करून घ्यायचा आहे.
प्रत्येक चैनवर एक हाफ डबल क्रोशेट. एकूण 53 चैन घ्यायच्या, 2 चैन स्किप करायच्या सुरुवातीच्या आणि प्रत्येक चैनवर एक एक हाफ डबल क्रोशेट करून घ्यायचा. हे बघा मैत्रिणींनो, हे असे माझे हाफ डबल क्रोशेट करून झालेले आहेत. प्रत्येक साखळीवर मी एक एक हाफ डबल क्रोशेट केलेला आहे. असे एकूण आपल्याला 52 हाफ डबल क्रोशेट मिळतात. शेवटचा हाफ डबल क्रोशेट झाला की एक चैन घ्या आणि धागा कट करून घ्या. पहा, अशी आपली साखळी तयार झालेली आहे. आता इथे मी ग्रीन कलरचा धागा जॉईंट करणार आहे. स्लिप not करून घ्या. आता इथे आपल्याला सुरुवातीचे 2 हाफ डबल क्रोशेट स्किप करायचे आहेत. हे पहा, हा साखळ्यांचा एक पकडायचा आणि त्याच्या पुढचा एक, असे 2 हाफ डबल क्रोशेट आपण स्किप करणार आहोत. आणि 2 हाफ डबल क्रोशेटच्या नंतर जी गॅप येते त्या गॅपमध्ये आपला हा धागा आपण जॉईंट करून घेणार आहोत. 4 चैन घ्या, 1 2 3 4 आणि सेम गॅपमध्ये आणखी एक डबल क्रोशेट करा. 4 चैन घ्यायच्या आणि सेम गॅपमध्ये आणखी एक डबल क्रोशेट करायचा. आता नेक्स्ट पुन्हा 2 हाफ डबल क्रोशेट स्किप करायचे आणि पुढे गॅपमध्ये एक डबल क्रोशेट, एक चैन, सेम गॅपमध्ये एक डबल क्रोशेट. पुन्हा पुढे 2 स्किप करायचे, 1 2 आणि त्याच्या गॅपमध्ये एक डबल क्रोशेट, एक चैन, सेम गॅपमध्ये पुन्हा एक डबल क्रोशेट.
म्हणजे एक गॅप स्किप करून दुसऱ्या गॅपमध्ये आपल्याला एक डबल क्रोशेट, एक चैन आणि एक डबल क्रोशेट असं विणून घ्यायचं आहे. हे पहा, असे हे आपल्याला व्ही शेप तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा मैत्रिणींनो, हे मी असं विणून घेतलेलं आहे. हे पहा, असा हा आपला शेप तयार होतो वेणीसाठीचा. हे माझं शेवटचं व्ही शेप तयार झालेला आहे. आता इथे एक चैन घ्यायची आणि आपला हा धागा कट करून घ्यायचा. हे पहा, आता याच्यावर आपल्याला पाकळ्या विणायच्या आहेत. त्यासाठी मी हा पिंक कलर यूज करणार आहे. स्लिप not करून घ्या. आता आपल्याला या एक चैनच्या गॅपमध्ये, या गॅपमध्ये नाही तर एक चैनच्या म्हणजे व्ही शेपमध्ये आपल्याला विणायचं आहे. सर्वप्रथम आपण हा धागा इथे जॉईंट करून घेऊया. 3 चैन घ्या आणि सेम गॅपमध्ये आपल्याला 5 डबल क्रोशेट करायचे आहेत. 3 चैन आणि 5 डबल क्रोशेट. आता ज्या आपण 3 चैन घेतल्या होत्या मैत्रिणींनो, त्यातली ह्यातली जी वरची तिसरी चैन आहे याच्यामधून आपण सुई काढणार आहोत आणि हा धागा इथून आपण खेचून घेणार आहोत. म्हणजे हा असा आपला पफ तयार होतो. आता या पफवर आपल्याला 3 चैन घ्यायच्या आहेत, 1 2 3, आणि नेक्स्ट गॅपमध्ये व्ही शेपच्या गॅपमध्ये आपल्याला पुन्हा 6 डबल क्रोशेट करायचे आहेत. 2 3 4 5 आणि 6. 6 डबल क्रोशेट झाले की पुन्हा पहिल्या डबल क्रोशेटमधून सुई काढायची आणि हा धागा इथून खेचून घ्यायचा. हा झाला आपला दुसरी पाकळी तयार झाली. पुन्हा 3 चैन, पुन्हा नेक्स्ट गॅपमध्ये म्हणजेच व्ही शेपच्या गॅपमध्ये. या गॅपमध्ये आपल्याला काहीही करायचं नाही आहे, आपण जे काही करणार आहोत ते या व्ही शेपच्या गॅपमध्ये करणार आहोत. 1 2 3 4 5 आणि 6. 6 झाल्यानंतर पहिल्या डबल क्रोशेटमधून सुई काढायची, इकडून हा धागा असा खेचून घ्यायचं, पाकळी तयार करायचीच म्हणजेच असा पफ तयार करायचा. वरती 3 चैन घेतल्या, पुन्हा 6 डबल क्रोशेट. हे पहा, ही अशी आपली वेणी तयार झालेली आहे. हे जे साईडला धागे होते ते मी एकमेकांना गाठी मारून कट करून घेतलेले आहेत आणि हे मी एक साईडला ही अशी साखळी विणलेली आहे. मी तुम्हाला दाखवते ती साखळी कशी विणायची ती. त्यासाठी मी ही व्हाईट कलरची लोकर घेतलेली आहे.
पहा मी इथे किती साखळ्या केल्यात, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15. तुम्हाला हवंय तेवढं मोठं तुम्ही साखळी घेऊ शकता. इथून या चैनमधून आपण सुई बाहेर काढणार आहोत आणि इथे हा धागा आपण खेचून घेणार आहोत. डबल याच्यामध्ये मी हा धागा घेतलेला आहे. आता इथे चैन करत जायचं आहे आपल्याला. 1 2 3 4 5 5 6 7 8 9 10 11. साखळीमध्ये हा डबल धागा आला पाहिजे. 12, 13, 14 आणि 1 15. अशी मी ही साखळी करून घेतलेली आहे. आता मैत्रिणींनो इथे आपण थोडं पफसारखं करूया. पुन्हा या चैनमधून आपण धागा काढून घेऊया. पुन्हा आणखीन एकदा या चैनमधून आपण धागा काढून घेऊया. असा शेप करून घ्या आणि या सगळ्यातून धागा बाहेर काढा आणि इथे असं स्लिप स्टिच करून घ्या. एक चैन करा आणि हा आपला धागा कट करून घ्या. पहा असं तयार होईल आपलं. आता इथे हा धागा तुम्ही अडकवून घेऊ शकता किंवा इथे दोन गाठी मारून हा धागा कट करून घ्या. हे पहा मैत्रिणींनो, तर ही अशी आपली वेणी तयार झाली आहे. तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.